तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
इथला बहुजन जागा आहे गावगाड्यातला. गावगाड्यातल्या लोकांनी डोळं उघडून बघितलं की बाबानो, हे देवाभाऊच का लागतंय, नरेंद्र मोदी साहेब का पाहिजे? ईव्हीएम हॅक केली, ईव्हीएम हॅक केली. होय, ईव्हीएम हॅक केली दिवान सर, पण कुणी केली? लाडक्या बहिणीने हॅक केली. 1500 रुपये माझ्या बहिणीला दिले. सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, 1500 रुपयात काय होतंय? बातमी बघितली होती ना टीव्हीवरती? 1500 रुपयात काय होतंय? मी सांगितलं, चॅनेलवाल्यांनी मला विचारलं, ताई असं बोलतात की 1500 रुपये मध्ये काय होतंय? मी त्या चॅनेलवाल्यांना सांगितलं, हे 1500 रुपये मुंबईमध्ये ताज हॉटेलला बसून 1500 रुपयाची कॉफी पिणाऱ्यासाठी नाहीत. हे 1500 रुपये ट्रायडंट हॉटेलला 1000 रुपयेचा चहा पिणाऱ्यासाठी नाहीत. 2-3 लाखाचा गॉगल घालणाऱ्यांच्यासाठी हे अजिबात नाही आहे. ज्यांच्याकडे 1.5, 2, 3 लाखाची पर्स आहे अजिबात नाही. ज्यांच्या पायामध्ये 1.5 लाखाचा, 50,000चा, 1 लाखाचा उची सँडल आहे त्यांच्यासाठी नाही. लिपस्टिक वाल्यांच्यासाठी नाही. हे कुणासाठी आहे? मारकडवाडीमध्ये जी माझी बहीण रानामध्ये काम करते आणि तिच्या अंगामध्ये ताप आला, कणकणी आली, थंडी आली आणि तिच्याकडे 50 रुपये इंजेक्शनासाठी नाही, त्या माझ्या बहिणीसाठी ही योजना आहे. दुपारची शाळा सुटल्यानंतर पोरग पळत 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 येतंय, आई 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 मला 10 रुपये पाहिजेत आईस्क्रीम घ्यायला. आणि जेव्हा आई घरामध्ये जाते, डब्यामध्ये बघते, गाडग्यामध्ये बघते, चुलीजवळ बघते, तिच्याकडे 10 रुपये नाहीत आणि म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतंय की मी माझ्या लाडक्या पोराच्या हातामध्ये खाऊसाठी 10 रुपये देऊ शकत नाही. त्या लाडक्या बहिणीसाठी ही आमची योजना आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीनं ही ईव्हीएम मशीन हॅक केली. या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं, 346 जाती असणाऱ्या ओबीसीनं, भटक्या विमुक्तानं, या महाराष्ट्रातल्या लोकांनी ईव्हीएम मशीन हॅक केली. सगळी मतं ही महायुतीच्या बाजूने दिली. या महाराष्ट्रातला गरीब मराठा ताकदीनं देवाभाऊंच्या पाठीमागे उभा राहिला, त्यानं ही मशीन हॅक केली. मित्रांनो, गावातल्या कोतवालाला जाऊन भेटा, 7,500 पगार वाढवला, परत 10% वाढवला. कोतवालाचं गावात संबंध किती असते तुम्हाला माहित आहे? कोतवालाच्या पुढे कोण जातंय का? नाहीतर उतारा उलटा पालटा करून टाकते. या महाराष्ट्रातल्या कोतवालांचा 7,500 पगार वाढवला, त्या कोतवालांनी आमच्या बाजूने मतदान केलं, त्यांनी ईव्हीएम मशीन हॅक केली. गावातल्या पोलीस पाटील, इथं कोण आहे का पोलीस पाटील? 8,500 मानधन वाढवलं या महाराष्ट्रातल्या पोलीस पाटलांचं. मग पोलीस पाटील ईव्हीएम मशीन हॅक करायचं सोडल का सांगा?
हा, 5 वर्ष आंदोलन करत आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, कुणी काय दिलं नाही. देवा भाऊनी 8,500 वाढवून टाकले. पोलीस पाटलाला पै पाहुणे नातेवाईक असते की नाही? पाटील गावात रुबाबदार असते, दिलं नसतंय काम पाटलाचं. पाटलाच्या नातेवाईकांनी मशीन हॅक करून टाकली, सगळे महायुतीच्या बाजूने मतदान करून टाकलं. टाकलं की नाही टाकलं सांगा? होमगार्ड पोरं आंदोलन करतेत, 180 दिवस आम्हाला काम द्या आणि आमच्या मानधनात दुप्पट वाढ करा. कधीच कुणी केली नाही, देवाभाऊन केली, दुप्पट वाढ करून टाकली. पोलीस ड्रेसमध्ये असणारा माझा होमगार्ड भाऊ खुश झाला, त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली, त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. 1 रुपयामध्ये विमा. त्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला विचारा, त्या डाळिंब बागायतदार शेतकऱ्याला विचारा, त्या ऊसवाल्याला विचारा, त्या कापूसवाल्याला विचारा, 1 रुपयामध्ये विमा. अरे शेतकरी खुश झाला. झिरो लाईट बिल, शेतकरी खुश झाला. मी विचारलं शेतकऱ्यांना प्रचाराला गेल्या, किती बिल वीज बिल होतं तुमचं? म्हणलं 5 लाख, घेतल्यापासून भरलंच नाही. 3 लाख, 2 लाख. मग तो काय पवारच्या बाजून मतदान करल का? करल का सांगा ना? ज्याचं लाईट बिल 3 लाख, 4 लाख, 5 लाख माफ झालं, तो पवारांच्या बाजूने मतदान करेल का? नाही करणार. त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. ही बोंबलत सुटले ईव्हीएम मशीनच्या नावानं. ह्या लोकांनी मशीन हॅक केली. मित्रांनो, या राज्यामध्ये पहिल्यांदा मेंढपाळाला चराई भत्ता द्यायचा निर्णय सरकारनं घेतलाय. जातोय ना मेंढराकडं, फॉरेस्टवाला म्हणतोय तुला येऊ देत नाही. म्हणलं राहू दे, येऊ देत नाही तर पैसे दे रान घ्यायला. आणि सरकारनं निर्णय केला, एका मेंढपाळाला एका महिन्याला 6,000 रुपये, 4 महिन्याचे 24,000 रुपये. त्या मेंढक्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजना आली आहे, त्या मेंढक्याला त्याचा लाभ होतोय, त्यानं तुमची ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. या महाराष्ट्रातल्या गरिबाची पोरं प्रत्येक जिल्ह्याला 100 मुलं मराठा समाजाची, 100 मुली मराठा समाजाच्या हॉस्टेलला राहत आहेत. 100 मुलं ओबीसीची, 100 मुलं ओबीसीच्या मुली त्या हॉस्टेल चालू केली, त्यांच्या आई वडिलांनी ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. ही ईव्हीएम मशीन त्यांनी हॅक केलेली आहे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींचं उच्च शिक्षण सरकारनं मोफत केलं, मेडिकलचं, इंजिनिअरिंगचं, बी फार्म, डी फार्म. त्या मुलीच्या आई वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी ही ईव्हीएम मशीन हॅक केली. केली की नाही सांगा? या देशातल्या आणि महाराष्ट्रातली 73 मंदिरं आपल्या सरकारच्या माध्यमातून 60 वर्षाच्या वरचे जे आपले आई वडील आहेत त्यांच्यासाठी मोफत दर्शन सुरू केलं आहे. केदारनाथला जावा, अमरनाथला जावा, तुम्ही कुठेही जा, काशीला जावा, हे सगळं त्या भाविकांनी मशीन हॅक केली आहे. 50% सूट घेऊन ज्या भगिनीनं एसटीचा प्रवास केलाय, कुणी कुणी केलाय प्रवास 50% सूट मध्ये, हे काय माझ्या सगळ्या बहिणी आहेत, या बहिणींनी ती मशीन हॅक केलेली आहे. महाज्योतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या ओबीसींची हजारो पोरं तहसीलदार झाली, प्रांत झाली, PSI झाली, DYSP झाली, कलेक्टर झाली, SP झाली. त्या बहुजनांच्या पोरानं, ओबीसीच्या पोराच्या आई वडिलांनी मशीन हॅक केलेली आहे. 22 पोरं महाज्योतीच्या माध्यमातून वैमानिक झाली. अरे पवाराला कधी कळलं होतं का?
कुंभाराचं, सोनाराचं, सुताराचं, लोहाराचं पोरग वैमानिक झालं आणि त्याचा सगळा खर्च माझ्या सरकारनं महाज्योतीच्या माध्यमातून भरलाय. त्याच्या पै पाहुण्यांनी ही मशीन हॅक केली आहे. एक सांगू का अनेक सांगू, किती गोष्टी तुम्हाला सांगू? या सगळ्या मशीनी हॅक झालेत का नाही? हे केंद्राच्या आणि राज्याच्या योजनेतून हॅक झालेल्या आहेत. आणि त्यामुळे तुम्ही नुसत्या बोंबा मारू नका. तुम्ही किती जरी बोंबा मारल्या तर त्याचा उपयोग होणार नाही. अरे मारकडवाडीचं आंदोलन झालं, आतापर्यंत शरद पवारांनी कारखाना हायजॅक केला हे मला माहित होतं. आतापर्यंत शरद पवारांनी रयत शिक्षण संस्था हायजॅक केली हे मला माहित होतं. सुतगिरण्या हायजॅक केल्या हे मला माहित होतं. यशवंत चव्हाण प्रतिष्ठान ते हायजॅक केलं माहित होतं. पण हा लबाड लांडगा मारकडवाडीचं आंदोलन पण हायजॅक करतोय याचं मला विशेष वाटलं. अरे तुमचं आंदोलन पण त्यानं पळवून नेलं, पवारांच्या नावावर ते आंदोलन पडलाय. आणि म्हणून मारकडवाडीतल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, उद्या तुम्ही बसा, हे राजकारण जाऊ द्या बाजूला, हे विधानसभेचा विषय नाही आहे, हे माळशिरस तालुक्याचा विषय नाही. अरे महाराष्ट्राला चुकीच्या पद्धतीनं दिशा देण्याचा प्रयत्न, भारताला चुकीच्या पद्धतीनं दिशा देण्याचा प्रयत्न या मारकडवाडीच्या आडून केला जातोय, तो इथल्या लोकांनी खपवून घेतला नाही पाहिजे. हे चुकीच्या लोकांना तुम्ही खतपाणी घालताय, ज्यांची माती झाली आहे, ज्यांचं स्मशान वाटा झालाय, त्या लोक हे चुकीच्या पद्धतीनं आंदोलन हाताळतायत. आणि मुंबईमध्ये बघितलं, हे कसं आहे बघा प्रकरण, मारकडवाडीमध्ये प्रशासन गैरवापर करताय म्हणून आम्ही आमदारकीची शपथ घेत नाही. पहिल्या दिवशी तुम्ही बघितलं का? पहिल्या दिवशी काय केलं? आमदारकीची आम्ही शपथ घेत नाही. मग आता दुसऱ्या दिवशी यांनी काय घ्यायची सांगा? बरोबर ना? तुम्हाला हे पसंत नाही, तुम्ही ईव्हीएमच्या विरोधामध्ये आहे, तर तुम्ही पहिला राजीनामा दिला पाहिजे ना. तुम्ही पहिला राजीनामा देऊन टाका ना सगळेजण सरसकट. तुमच्या कोणाच्या तरी सांगण्यानं बॅलेटवरती निवडणुका होतात. अरे काय धर्मशाळा आहे का? कुणी पण सांगावं आणि कुणी काय करायचं, हे कायद्याचं राज्य आहे, हा कायद्याचा देश आहे. जे संसदेमध्ये चालतंय, जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कायदे होतात त्या पद्धतीनं हा देश चालतो. पवारांनी सांगण्यावरून आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या सांगण्यावरून हा देश चालत नाही, राहुल गांधीच्या सांगण्यावरून हा देश चालत नाही. ज्यांना ही प्रक्रिया मान्य नसेल त्यांनी राजीनामे द्या आणि मग तुम्ही आंदोलन सुरू करा. नुसतं करंगळी कापून शहीद झाल्याचा आव आणू नका. ज्यांना कोणाला द्यायचं आहे ना, आज दिल्लीमध्ये तिथं सुप्रिया सुळेंनी ओम बिर्ला साहेबांना जाऊन भेटावं, अध्यक्षांना, आणि तिथं तात्काळ राजीनामा द्यावा. ईव्हीएम वरती माझा विश्वास नाही आणि म्हणून मी राजीनामा देत आहे आणि मी माझ्या बाबाच्या सोबत आंदोलनात उडी घेत आहे. राहुल गांधी आणि प्रियांका गांधींनी ओम बिर्ला साहेबांना भेटावं आणि डायरेक्ट राजीनामा द्या ना, मीडियाच्या समोर काय राजीनामा देताय? आणि रोहित पवार, जयंत पाटील यांनी उद्याच्या उद्या, कालच राहुल नार्वेकर साहेबांचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, त्यांच्याकडे पहिल्यांदा जाऊन राजीनामा द्यावा. जर उद्या यांनी राजीनामा दिला नाही तर परत ईव्हीएमच्या विरोधात थोबाड उचकायचं नाही.
बरोबर ना? बरोबर का चूक आहे? तुम्हाला करायचंय तर खरंच करून टाका ना, नाटक कशाला करताय? नाटक करू नका. तुम्हाला जे काम करायचं आहे ते तुम्ही एकदम बिनधास्त करा. मला एका मित्राचा सकाळी मेसेज आला आणि त्याला असं त्यामध्ये लिहिलं होतं मला, महाराष्ट्रात मविआचे सरकार येईल अशी पवारांना होती आशा. महाराष्ट्रामध्ये मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माश्या. महाराष्ट्रात मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माश्या. पवारांच्या राजकीय जीवनाचा केला तमाशा, म्हणून पवार वाजवत आहेत ईव्हीएमचा ताशा. बरोबर ना? अरे अहमदनगरचं नाव बदललं, पुण्यश्लोक अहिल्यानगर केलं, मारकडवाडीतल्या लोकांना काय आनंद झाला असेल का नसेल? झाला की नाही झाला? अरे मग त्यांनी मतं दिली असतील ना. मोहितेच्या विरोधामध्ये लढायचा डीएनए इथल्या लोकांचा आहे. सीताराम अण्णा वाघमोडेंच्या पासून SB अण्णांच्या पर्यंत आहे की नाही? आहे की नाही? मग ते काय लगेच बदलतेत वैर? एवढे काय गुलाम झालो का आम्ही? हा, आमच्यात पण काय रग आहे की नाही? हा, रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे, दुसरा विषयच नाही. हा, रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेंना. हा, अरे रामभाऊ सारखा पोरगा, माझ्यासारखा पोरगा, हे भाजपामुळे आमदार झालो आम्ही. आम्हाला केलं असतं का सांगा? हा, आम्हाला आमदार केलं असतं? अरे आमची शिफारस करायला माणूस नाही. जी कोण जाईल ते उलटच सांगते, जी कोणी जाईल ते उलटच सांगते. मला सदाभाऊ, सदाभाऊला मी, आम्ही दोघच आहे. सदाभाऊला म्हणतात गोपीचंदला कशाला नादाला लागतोय, मला म्हणत नाहीत, त्याला माहित आहे. अरे बाबानो, रामभाऊने एक विषय मांडला की रणजितसिंह मोहितेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना, अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत, जेलमध्ये तुम्ही असता, त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला. नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा, मी एक कहाणी तुम्हाला सांगणार आहे. का बोला? नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे, बरोबर, रगेल आहे, पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले. परवा देवाभाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या, तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी, माझ्या बाजूला नितेश राणे, नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला. नितेश राणे साहेबांना ते दिसले, म्हणजे तू कसं काय इथं आलायस?
हे खरी परिस्थिती. अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का? नाही नाही, ते रामभाऊन आमच्या खानदानाची आईभण काढली. अरे तुझी कुठं, तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले. तू काय सांगतोय रे म्हणले, देवाभाऊंच्या विरोधात गेला, चाल पाहिला निघ. 4 दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं. आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का? सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल, मला माहित नाही कॅमेरा आहे का नाही तिथं, पण तिथं ते झाडलं, बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले. हा, वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत. ठोकून काढला. अरे ते म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं न्यायला बोलला. ही सगळी स्वप्नात होती. हे जे प्रस्थापित आहेत ना, प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही, त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी. नाचायला पाहिजे का नाही पाहिजे? त्यांना असं वाटत होतं की आता आपलं कोणतर सरकार येतंय ना, आम्ही असं करून तसं करू. आता आता इतकी मऊ आलेत. जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का? 2019ला देवाभाऊंना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता, होता का नाही? आणि काल स्वतःसारखा मऊ 4 वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या. किती वेळा? जयंत पाटील वाटतंय ना, 4 वेळा लाचार झाले. मोहिते किरकोळ आहे हो, किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झालंय ते, पूर्वीसारखी परिस्थिती नाही. त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट आहे असं मला वाटत नाही. कारण ह्या लोकांची सवय काय, आमचं पोरगं जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे. आणि आम्ही किती बी इकडं 20-20 वर्ष काम केलं, त्यांचं काय ह्यांना लॉटरी लागली म्हणते. अरे लॉटरी, अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही 2007, 8, 9चे. हा, ह्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता. ते पोलिसाकडं प्लॅस्टिकचे काटे आहे ना पोलिसाकडं, लय वाईट आहे ते. मारल्यानंतर 1 तासानं कळतंय कातड गेले, आधी कळत नाही. पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती होती त्या दिवशी, आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती, टेंभूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही. जयंतरावला जरा कंड होता, अचानक हेलिकॉप्टर उतरवलं. मी तासगावात गेलो होतो, मला कळाला आलाय, लगेच गाडी वळवली, 5-50 पोरावरती अडवून टाकला. अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडेबिसरी तालुका सांगोल्याला, आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे, तिथं गेल्यावर चणचणायला लागलं, तवर कळालं नव्हतं. अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं, पॅन्टावर केल्या तर कातडच नाही, सगळं रगात. अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत, आम्ही संघर्ष करून इथं आलोय, आम्हाला काही लॉटरी लागलेली नाही.
आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो? पोरग पाळण्यात ठेवतेत, आमच्या आया बहिणी गोळा होते, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुर्र करून त्याचं नाव ठेवतेत, बरोबर? मोहितेच्या घरात असं नाही, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, तिथं पाळण्यात ठेवले मग कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, कुठल्याही पार्टीत जावा, बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा. त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा, जिल्हा परिषदचा सभापती व्हा, झेडपीचा मेंबर व्हा, पंचायत समितीचा मेंबर व्हा, लय झालं तर मग तिथं सरपंच व्हा, पण सुट्टी देऊ नका. माझी भाजपला सुद्धा विनंती आहे, ज्यांनी गद्दारी केली आहे 2024 ला आपल्या पडत्या काळामध्ये, त्यांना पायताना जवळ सुद्धा उभा करू नका. तो एकट्या मोहित्यांचा विषय नाही, महाराष्ट्रात ज्याने ज्याने आपला लाभ घेतला, आपला गैरफायदा घेतला, त्यामुळे तुम्ही रामभाऊ चिंता करू नका. तुमचा योग्य सन्मान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. यासाठी मी आणि सदाभाऊ माननीय देवाभाऊंना जाऊन भेटेन, चिंता करू नका अजिबात. आणि आपण काय काळजी करायची? आपला काय बाप आमदार खासदार होता का? अरे तुमचा तर बाप ऊसतोड मजूर होता. माझी आई मी तुमच्या समोर बोलत असताना शेतात राबते, सदाभाऊची आई शेतामध्ये राबते. आपलं नुकसान होणार आहे काय? आपला काय कारखाना आहे का, सुदगिरणी आहे का, बँक आहे का, आपल्यावर लोन आहे? काय नाही. आपल्याकडे कापड आणि गाडी सोडून काही नाही. काय चिंता करायचं आहे? त्यामुळं कुठल्याही प्रस्थापिताच्या छाताडाला धरायला आम्हाला कधीच काय भीती वाटत नाही. आणि आम्ही छाताड धरतोय तुमच्यासाठी धरतोय, आमचं वैयक्तिक काय नाही त्यांच्यासाठी, आमचं वैयक्तिक तिथं काय अडकलेलं नाही आहे. आणि म्हणून आज ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जो खोटं खोटं खोटं, अरे लोकांना ती खरं वाटायला लागलं. आता मला कुलाळवाडी नावाचं गाव आहे, 11 मतं विरोधात पडलेत, मग तिथं काय ईव्हीएम घोटाळा झाला? अरे मला मानणारी, भाजपला मानणारी, देवाभाऊला मानणारी लोक आहेत त्या गावातली, नुसती 11 मतं विरोधात गेली 1100 पैकी. अशी किती तर गाव आहेत महाराष्ट्रामध्ये, वन साइड सगळं मतदान झालेलं आहे. अरे या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करणारा माणूस जर मुख्यमंत्री होणार असेल तर लोक पवारांना मतं देतील का? लोक विरोधकांना मतं देतील का? अरे देणार नाहीत. या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा, उपेक्षितांचा, अपमानित लोकांचा नेता देवाभाऊ आहे. या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांचा कर्दन काळ आहे. या महाराष्ट्रातल्या विस्थापितांची काळजी घेणारा नेता आहे. आणि हा नेता महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये यावा म्हणून गावगाड्यातल्या लोकांनी मतदान केलाय, गावगाड्यातल्या लोकांनी मतदान केलाय.
गावगाड्याची काळजी घेणारा नेता आहे. अरे त्यांना किती बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न केला, किती आंदोलन केली, किती वेळा त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, किती त्यांना जातीवरनं हिनवलं, आणि तुम्ही पुरोगामी आहे का? अरे पुरोगामीच्या कंबारड्यात लाता लोकांनी घातलेल्या आहेत. यासलं थोतांड चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये. अरे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं सोलापूरच्या विद्यापीठाला, पवारांच्या मागे होतो आपण 2004 ते 2018, का नाही नाव दिलं? का प्रश्न पडतो का नाही स्वतःच्या मनाला? पडतो की नाही पडत? सोलापूरमधला हा विषय आहे. आघाडीचं सरकार होतं, नाव दिलं नाही. आमची लोक विसरतेत का? नाहीत विसरात. आणि म्हणून मारकडवाडीतली गावातली लोक ताकदीनं महायुतीच्या सोबत उभा राहिली, नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत उभा राहिली, देवाभाऊंच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत उभा राहिली. आणि पुढे सुद्धा तुम्ही ताकदीनं उभं राहावा. या गावाचा सर्वांगीण विकास करण्याची सर्वस्वी जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे. रामभाऊनी जे काम केलंय आणि राहिलेलं काम करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद गावाच्या पाठीमागे उभा करू. पवारांनी काय सांगितलं म्हणजे गावागावाचा ठराव घ्या. आता कोण घेणार? अख्खं गावच हित आहे आमच्या बाजूनं, बरोबर की नाही? उद्या ठराव घ्या. शरद पवारांनी लिहा त्यामध्ये, बारामतीचे बिन चिपळ्याचे नारद मुनी शरद पवारांनी आमच्या गावामध्ये येऊन भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि हे गाव ईव्हीएम मध्ये जे मतदान केलेलं आहे ते महायुतीला आम्ही मतदान केलेलं आहे, असा उद्या ठराव घ्या, सगळ्याच्या सह्या घ्या आणि त्या बारामतीला पाठवून द्या, मीडियाला सगळ्या पाठवून द्या. द्याल का? जमल का तुम्हाला? हे भिवू नका कुणाला, मी आहे ना तुमच्या बरोबर.
एक छंद, एक छंद.
अरे मला किती वेळा म्हणते हाणतो, तोडतो, मारतो, काय तोडलंय का? हे प्रस्थापित नावाची जात सगळ्यात जास्त भित्री असते, सगळ्यात भित्री. ती वापर कुणाचा करते? प्रशासनाचा. त्यांना PI नसला का ती लाट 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 हलतंय, त्यांना DYSP त्यांच्या बाजूचा नसला झोपत नाही, तहसीलदार विरोधातला आला दचकून उठतंय निम्या रात्री. हे प्रशासनावरती चालतंय. हे घाबरट लोक असतात. सदाभाऊ मी काय उगाच पुढे आलोय काय? अरे आम्ही कुणाला पण अंगावर घ्यायची आमची तयार आहे, कुणाला पण, कुणाला पण सांगा. सभागृहामध्ये काय काय वेळा दादा आमदार म्हणले बघतो, अरे बघतो काय, या ना म्हणलं मी एकटाच आहे, पळतेत माघारी, पळतेत, येत नसतेत. अरे तुम्ही त्या पद्धतीनं राहावा. मारकडवाडी आणि माळशिरस तालुक्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांना माझी विनंती आहे, जो पवारांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलंय ते आंदोलन आपल्याला मुळापासून खऱ्या रूपानं मोडीत काढायचं आहे. त्यामुळे गावागावामध्ये ठराव घ्या आणि सगळ्या मीडियामध्ये द्या. एवढंच या निमित्तानं बोलतो. मारकडवाडीतल्या सगळ्या लोकांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.